नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. दादा पळत आलेत कारण गेटला लॉक आहे आणि समोर जे ड्रम आहे ना त्याच्या खालीच साप आहे. तुम्ही साप जाईन म्हणून हल्ले नाही का इथून?
हा, त्याच्यामुळं ते बाहेर आला की मी पळत जात जाऊ.
<laughs> ते म्हणलं, तेच म्हणलं गेट कसं काय. हा हा, नाही नाही, आता तुम्ही गेलते ना चावी आणायला त्यावेळेस पण मला इथं तोंड दिसलं तिचं.
हम्म.
मोठी आहे पण मोठी.
हा, बरीच मोठी.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पक्षी सापाला त्रास देत आहेत. पक्षी गेले का पळून? हा, तर हा प्लॉट आहे, इकडे बघू शकता तुम्ही.
हा, पळून गेलो.
हा काय छोटासा एक प्लॉट आहे ज्याच्यामध्ये त्यांनी भाज्या पिकवल्यात. म्हणजे तुम्हाला माहिती आहे आजकाल भाज्यांवर किती औषधं वगैरे वापरली जातात, त्याच्यामुळे या घरगुती भाज्या पिकवलेल्या ते बिना औषधाचा वापर करून. आणि इथे नेमका हा साप, हे दादा इथे काम करतात, त्यांना दिसलाय. तर बघूयात कशा पद्धतीने रेस्क्यू करता येईल. तोही त्याच्या जीवाला घाबरून ह्या ड्रमचा आधार घेऊन खाली बसलाय, पण खूप मोठा आहे आणि मला पण चांगला तंगवणार आहे तो. हे बघा, पिवळा पिवळा जो दिसतोय ना मधला भाग, तो त्याच्या पोटाचा भाग दिसतोय तुम्हाला. लाकडाचा आणि त्याचा कलर जवळजवळ सेमच वाटतो, त्यामुळे पटकन ओळखू येईल नाही येईल मला अंदाज नाही तुमचा. गारवा पण आहे खाली, पाणी आहे त्याच्यामध्ये ड्रम मध्ये. दिसतोय का दादा? कुठे गेले दादा? गायब झाली.
हा, इथून पळून. हा, हे आला, येईल, या. हे, आला. चांगलाच पळवला
हा, काटे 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 काटे, चांगली पळवती राजा तिकडं.
बाबा. हे पण आवाज करते. काटे धरले का?
काटे येत नाही तर काट्याचं झाड होतं, त्यांना पळून जाईन पण मलाच घुसले.
हा हा, हा.
ती पळवतीच दा म्हणजे काय तिचा पळा.
पळवतो पळवतो, चला असतो मी. बरोबर जाता पुढे थांबलो मी इथं.
मी तर हा, आणि अग्रेसिव्ह पण असते आता.
आता मी थांबत नाही, मी जर चाबी आणायला गेलो असतो की दोन मिनिटात गेली असती.
हा, आता उन्हाळा आहे ना, अग्रेसिव्ह पण लय असतात, चावतात कचाकच मान फुलून.
हा,
चला काय हरकत नाही.
चांगलंच पळवलं.
दामन म्हणलं की आमचा हाच प्रॉब्लेम, लय पळवते, जागा आहे ना तिला लय.
हा,
काटे लय घुसलेत हातात. चल राजा, हो हो हो, चावू नको चावू नको चावू नको चावू नको. हो हो, आवाज करते फसफुस, सोड म्हणते. हा, मान फुलवते. चाव, झालं का समाधान चावून? नको नको, आता नको चावू, बस आता ह्याच्यापेक्षा जास्त नको चावू. एकदा दिलं चावून की सारखी चावायला लागते. म्हणलं द्यावा चावून तिचं समाधान होईल, म्हणजे पुन्हा चावणार नाही. पण ती काही शांत व्हायला मागे ना, शांत करू थोडीशी तिला. उन्हाळा म्हणलं की जसं नाग ॲग्रेसिव्ह असतात तसं धामण देखील खूप ॲग्रेसिव्ह असतात. कारण उन्हाळ्यामध्ये जसं नागांचं मिलन कालावधी आहे तसंच या धामणींचा देखील मिलन कालावधी आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला दोन दोन तीन तीन एकाच वेळेस दिसू शकतात. तुम्ही तर काळजी घ्या, बिनविषारी साप आहे त्यामुळे जीवाला तर काही धोका नाही बघा. पण धामण आहे म्हणून तुम्ही पकडायला जाल ना तर असंच तुम्हाला देखील बाईट करणार. म्हणजे आता आम्ही तरी बाईट हुकू शकतो, आम्हाला माहिती आहे कसं चावतो, पण तुम्ही पकडायला गेले की तुम्हाला जर धरलं तर ती सोडणार नाही लवकर. आणि ज्या ठिकाणी चावते त्या ठिकाणी खूप अशी मोठी जखम होते, त्यामुळे कोणी पकडायला जाऊ नका. आता बघा एवढ्या वेळ चावत होती ना, आता शांत झाली, आता नाही चावणार ती.
झाली शांत.
आता तिला पण कळालं बाबा नाही काय धोका. हो हो हो, पिवळसर आहे. धामणमध्ये भरपूर कलर असतात. लोक म्हणतात शेपटीमध्ये काटा असतो, कुठल्याही प्रकारचा काटा नाही, वाढ झपाट्याने होते म्हणून तुम्हाला तसं वाटत असेल. चला पॅक केली. कुठून आलती?
इकडून या साईडला
बाहेरून आलती का?
पक्षी आलते असे समोरून.
पक्षी ना?
हा, तो घार का काय होत्या पक्षाचा मोठा पक्षांचा, ते पण त्याला हे करू लागले, आवाज मारतात मारतात तेच तेच म्हणलं ते त्याच्यामुळे मी मग आलो इकडे बाहेर, त्याला मग कलवलं परत.
पक्ष्यांना हा नाही, घारी सापाला मारतात, खातात, खातात सापाला. साप जसं उंदराला. हा हा.